ममडे.
हॅलो, लाईक करा.
ममडे.
Hello, hello, hello.
इकडे इकडे, लाईव्ह चालू झालं, ये. ममडे.
Hello, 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 like करा.
Mic testing, hello. <laughs> Mic testing, hello.
Hello, hello.
Mic testing, hello.
हा.
Testing.
Mic testing, hello.
Hello, hello. मोठे पप्पा लाईव्हला गेले, तुला बोलवायले तर.
बापरे.
मला तर वाटलं का म्हणून रडतेस?
कमून रडायलीस ग? इकडे मध्ये ये. कोणी हाणलंय? हा?
का म्हणून?
त्यानं हाणलं होय?
का म्हणून हाणलंय?
हा?
नाकाला हाणलंय का?
नाकाला हाणलंय होय?
टोचलंय ते नाकाव काल.
हा, लागला असेल, धक्का लागला असेल. मला वाटलं हे केलंय की धक्का लागला असेल.
बस, लाईव्ह लाईव्ह.
चल बस इथं. धक्का लागला असेल, त्याने काय जाणून बुजून थोडंच आणलंय. धक्का लागला असेल. नाक दोघं आणि ते कुकून ते हे लावलं नाहीस का त्याला?
झेंडूबाम लावायचं, झेंडूबाम.
आणि तेल आणि कुकू बी.
दाखव कसं ते.
तेल आणि कुकू लावलं तरी बी होतंय की. तेल आणि कुकू लावायचं
नथनी घालायची लग्नामध्ये म्हणून नाक टोचलंय.
त्याला काय करायचं, कुकू आणि तेल लावायचं तिथं, त्याच्यावरच तिथं मग भरून येत असते खपली की.
मग क्लिअर दिसायली.
2 मिनिटं झाले तरी कोणी फिरकलं नाही अजून ग.
बघितलंच नाही.
पावसा पाण्याचं कोणी लोक बसले नाहीत काय? कामाला गेलेत का? हा? मला वाटतं कामाला गेलेत कोणी पावसा पाण्याचं कोणी. 2 मिनिटं होऊन गेले तर कोणी फिरकलं नाही अजून. आहे का नाही?
तिकडे ग.
तिथे तंबाखू डबी घे ग. पाऊस 2 दिवस झालं, ताईचं लग्न झालं, कुठं बाहेर निघालं नाही का?
निघू द्यायला कुठं.
हा?
आणि पुन्हा नदीला पाणी बी आलंय.
नदीला पाणी बी आलो.
लय चांगलं झालं.
लाईट आली का?
लाईट हाय की.
लाईक दिली नाही पुन्हा लाईक.
अरे बापरे, लाईक तर झाली का ना? अरे, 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 देवाचा आला असेल, देवाचा आला असेल, देवानच लाईक दिली असेल ग.
देव आहे.
लाईक बी आली, हे बी देवाचा असेल का ना?
Thank you, धन्यवाद म्हणून आम्हाला लाईक केल्याबद्दल. कमेंट करा कोण आहे ते आम्हाला बी कळतंय लाईक दिल्याबद्दल. हॅलो, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवीन असताना तर लाईक करा, लाईक करा. पाच जण बघत आहेत, लाईक नाही यायला. लाईक करा, लाईक करा, कमेंट पण करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाच जण आहात. हॅलो, 21 जण बघत आहोत. लाईक करा, कमेंट करा.
कुठून आहात?
कुठून आहात कमेंट करून सांगा, कुठून आहात ते, कुठून बघत आहोत आमचं लाईव्ह. लाईव्ह कुठून बघत आहोत ते. पाऊस चालू आहे, पावसाचं मस्त. लाईक करा, कमेंट करा. लाईक कमेंट करा. लाईक कर म्हण ग ममडे, लाईक करा म्हणाव. नुसतं बघायला लाईक करा म्हणाव. लाईक करा, पैसे लागत नाही, फुकट लाईक बटन दाबायला. लाईक करा, लाईक करा हो, लाईक करा. कमेंट नका करू पण लाईक तरी करा, म्हणजे आम्हाला बघायला म्हणून बरं वाटतंय. होय, आहे का नाही? हां. लाईक आणि कमेंट करा म्हणा. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, कमेंट लाईक करा.
कशाला HI हाय असं.
हाय हाय का? हाय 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 हाय. नमस्कार, राम राम, जय भीम. लाईक करा, कमेंट करा.
कुठून आहात तुम्ही?
फॉलो करा. कुठून बोलता ते आम्हाला सांगा. ममडी बोला ना गेली, ममडी बोलल्यावर लय लाईक आणि कमेंट करते. ममडी बोला ना गेली ग माय, अगे माय, लाईक कमेंट करीना गेले तर.
21 जण कोण बघितलं असं?
लाईक कमेंट करा.
5, 6.
कुठून बघत आहात?
कुठून बघत आहात तुम्ही? वाचा किंवा माझे पप्पा ते.
नमस्कार. मला इंग्लिश येत नाही ना, तुला ते हाय म्हणलेलं तेवढंच आहे ना.
ते नाव कुणाचं आहे हाय म्हणलेलं सांग बरं.
ते इंग्लिशमध्ये ना, मला काय माहिती कुठून येतं.
इंग्लिश मध्ये इंग्लिश येत नाही ना मला.
इंग्लिश नाही, मराठी.
नमस्कार, जय भीम. लाईक कमेंट करा.
Hello, welcome to live stream. कुठून आहात तुम्ही?
लाईक कमेंट करा. कमेंट करत असताना मराठीमध्ये करा.
कुठून आहात ते नक्की कळवा.
कुठून बघत आहात? पाऊस आहे का चालू तुमच्याकड? पाऊस आहे का?
पाऊस आहे का तिकडं?
असन तर कमेंट करून सांगा. आवाज येत नाही का आमचा? आवाज येत नाही काय? आवाज जर येत नसेल तर सांगा कमेंट करून. आवाज येत नाही काय? लाईक कमेंट करा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. एक लाईक मिळाले.
दोन.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
ज्यांनी कोणी लाईक केली ते कमेंट मध्ये नक्की कळवा.
लाईक कमेंट करा.
बघा, वाचा.
जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. कुठून बोलत आहात? कुठून बोलत आहात?
कुठून बोलत आहात ते नाव वाचा ना, कोण आहे का?
इंग्लिश मध्ये मला येत नाही ना, इंग्लिश मध्ये पाहायचं नाही. लाईक कमेंट करा. कुठून बघत आहात ते बी सांगा आम्हाला. लाईक आणि कमेंट कमेंट करीना गेलात बरं का. आवाज येत नाही काय? आवाज येत नसला तर सांगा.
आमचा आवाज येतोय का तुम्हाला?
आवाज येतोय काय? लाईक कमेंट, लाईक कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
कमेंट करत ते असताना मराठीमध्ये करा, जेणेकरून आम्हाला तुमचे कमेंट वाचता येईल.
चार जण पाहत आहेत आणि दोन लाईक ती कोणाच्या कोणाच्या राहिले, लवकर करून घ्या लाईक.
सांग की पुढे येऊन माझं ऐकायला गेले तर लाईक करा म्हणलं तरी, कमेंट करा म्हणलं तरी बी.
वाचा वाचा तुम्ही.
यांनी हॅलो म्हटलं.
Hello, hello.
Hello, hello.
नमस्कार, जय भीम. मबडे तुला येते ते इंग्लिश वाचायला होय ना पुढं नाव काय येते ते. हॅलो, नमस्कार. आपल्या नावासकट कमेंट करा, जेणेकरून तुमचं नाव आम्हाला घेता येईल.
तुम्ही बोला, मी कमेंट वाचते. आठ जण पाहत आहात.
आठ जण पाहतात. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक मिळाले. लाईक कमेंट करा. बारक्या बारक्या चॅनलवाल्याला जरा सपोर्ट करीत जा आम्हाला. आम्ही मोठे चॅनलवाले नाहीत. तुमच्या लाईक कमेंटनं काय आम्ही काय
हाल चाल है? क्या हाल चाल है जी? हाल काय चालले?
क्या हाल चाल है? कुछ भी नहीं जी, बारिश चालू है, बारिश की वजह से बैठे, कुछ भी नहीं, खाली बैठे। बारिश चालू है, बारिश की वजह से कुछ काम नहीं, कुछ नहीं। कहाँ से देख रहे हैं आप? कहाँ से देख रहे हैं? कहाँ से देख रहे हैं?
फोटो आला.
कोण?
फोटो.
लाईक कमेंट करा.
आपल्याला थोडंच तेवढं.
लाईक कमेंट करा.
जेवण केलं का? जेवण झालं का? चहा पाणी झालं का? हॅलो.
जेवण केलं का? मोतिहारी, जिल्हा बिहार.
मोतिहारी.
मोतिहारीहून आहात का तुम्ही?
मोतिहारी, जिल्हा बिहार. धन्यवाद, धन्यवाद. आपका नाम क्या है?
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
आपका नाम क्या है? मोतिहारी, जिल्हा बिहारी.
कुठं आहे होते? मोतिहारी.
धन्यवाद लाईक कमेंट केल्याबद्दल. आपण आपलं नाव सांगितलं नाही. हॅलो, नमस्कार.
हॅलो.
कमेंट मराठीमध्ये करा, हिंदीमध्ये बी केली तर चालेल, पण इंग्लिशमध्ये नका करू.
हमारे चैनल पर ही लिखा हुआ है नाम पढ़.
हाँ, लिखा हुआ है, मतलब वो तुम्हारे चैनल पे नाम लिखा हुआ है, मगर वो इंग्लिश नहीं आता हमारे को. इंग्लिश में आता नहीं इंग्लिश हमारे को. हिंदी अगर मराठी वो दोनों आता है. है तुम्हारे चैनल पे नाम लिखा हुआ मत, पर वो हमारे को नहीं आता पढ़ने को. हॅलो, नमस्कार. हॅलो, लाईक कमेंट करा. सात जण बघत आहात. सात जण, सात जण बघत आहात, चारच लाईक आहेत. लाईक करा, कमेंट करा. हॅलो, नमस्कार. काय नाव आहे? इंग्लिशमध्ये तुम्ही कमेंट करत आहात, पण इंग्लिश आम्हाला जरा थोडं, आम्हाला इंग्लिश कळत नाही. वाटलंच तर हिंदीमध्ये.
वाच की देवा.
लक्ष्मण काय? लक्ष्मण काय?
त्यांचं नाव आहे बघ, लक्ष्मण भागवत हमारा नाम है.
हाँ, लक्ष्मण भागवत है ना?
ठीक है, ठीक
लक्ष्मण भागवत, हाँ, अच्छा है जी, ठीक है. तुम्हारे इधर बारिश चालू है क्या अभी? बारिश चालू है क्या तुम्हारे इधर? बारिश चालू है क्या तुम्हारे इधर अभी?
लाईक कुणाची राहिली तर लाईक करून घ्या.
हॅलो जी. लाईक कमेंट करा.
खरं.
असते ग. टीव्ही बंद करावं लागत असते. टीव्हीचा आवाज आला का पुन्हा चॅनल धरीत नाही ते युट्यूब. टीव्ही बंद राहू द्यावं लागत असते.
लावलं नाही.
लावलं तरी बी ते आवाज येते बोल. मग तुम्हाला पैसे येतात पण चॅनल करतात मोनिटाईज तुम्ही, माहिती ना? करतात. लाईक कमेंट करा. मोगडे बोलतो मी येतो.
मी पंजाबच्या आहे, तुम्ही कुठून आहात? आम्ही बीड पासून 60 किलोमीटर गाव आहे.
मी पंजाबी आहात का?
तुम्ही पंजाबचा आहेत का?
कुठून आहात म्हणाले.
लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. पाच जण बघत आहात, चार लाईकच बघा.
कोणाची लाईक राहिली, लाईक करून घ्या.
लाईक आणि कमेंट करा. कुठून आहात? हा, आम्ही महाराष्ट्र, बीड जिल्हा.
बीड पासून 60 किलोमीटर गाव आहे. हाय, हॅलो, कुठून आहात?
लाईक कमेंट करा.
लाईक करा.
कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
नवीन जे आहे ते लाईक करा.
लाईक कमेंट करा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब. कुठून बोलत आहात ते आम्हाला कळवा.
कमेंट मध्ये लिहा. पंजाब हे नाव लिहिलं पंजाब.
लाईक करा.
जे कमेंट नवीन असतील ते लाईक करा, कमेंट मध्ये सांगा कुठून आहात तर.
लिहा.
लक्ष्मण भागवत. ठीक आहे, ठीक आहे. सात जण पाहत आहात आणि चारच लाईक. लाईक करा, कमेंट मध्ये सांगा कुठून आहात तर.
लाईक करा, लाईक करा. लाईकला काय पैसे लागत नाहीत भावांनो, लाईक करा.
लाईक म्हणजे कळूनच. कारण
ते माईक आहे काय? बोला, बोला.
हॅलो, कुठून आहात सांगा. पाच जण आणि एक लाईक करा. लवकर लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट मध्ये कळवा कुठून आहात तर तुम्ही. फटाफटा या बरं.
बोला की.
बोलायली की मम्मी.
बोला किंवा.
बोलायली की मम्मी.
बोला.
मला सबस्क्राईब म्हणा येत नाही.
सबस्क्राईब म्हणू नका.
हा, काय म्हणायचं?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब आहे.
सपोर्ट करा.
सपोर्ट करा, सपोर्ट करा.
सरप्राईज.
बोला की.
सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा.
सरप्राईज द्या.
कुठून बोलतात ते आम्हाला बी कळू द्या, कुठून बघतात आम्हाला ती बी.
दोघ जण पाहत आहात, कमेंट मध्ये कळवा कुठून आहात तर.
कोण्या गावाहून आहेत, कुठून बघतात, काय होतात?
आता चार जण. कोण नवीन आले असले तर लाईक करा. लाईकला काय पैसे लागत नाहीत.
लाईक कमेंट करा. कुठून बघत आहात, कुठून नाही सांगा, कळवा.
हे म्हणा ना, हे नाव घेऊन म्हणा ना, हे गेले का?
मला दिसत नाही ग.
लक्ष्मी.
लाईक कमेंट करा.
लक्ष्मण भागवत गेले का म्हणा की.
गेले का होत लाईव्हला? बोला की.
म्हणा की लक्ष्मण दादा गेले का आहात? पंजाब आहे, तुम्ही कुठून आहात तेच व माते पप्पा. बोला, त्यामुळं जाते बघा.
त्यांचं नाव घेऊन बोला ना, तुम्ही आहेत का गेलात?
हा.
लक्ष्मण भागवत आहात का? गेलात का आहेत लक्ष्मण भागवत?
लक्ष्मण भागवत दादा आहेत का गेलात? हे कोणी नाव सांगितलं ना, पळून गेला.
पंजाबहून आलेले काका गेले का आहेत? लाईक कमेंट करा. कोण कोण बघत आहात ती?
कमेंट मध्ये कळवा कुठून आहात तर.
मुंबडी ग, मुंबडी ग, आपल्याला कुणी बोल नाही.
हा?
पाऊस चालू आहे तुमच्याकडं का नाही?
पाऊस आहे का तिकडं?
पाऊस आमच्याकडं आहे भरपूर चालू झाला आहे. 2 दिवस झालं पाऊस चालू आहे आमच्या इकडं. बारिश तुम्हारे इधर चालू है क्या बंद है ते बताओ हमारे को लाइक में, कमेंट में. कहाँ से आप देख रहे तो वो भी.
अगर नए होंगे तो हमारे चैनल को फॉलो करो, सब्सक्राइब करो.
आई, छत्री कुठे गेली का आपली छत्री?
आते नाही
नेले तिकडं.
नाही आणली की.
कमेंट, लाईक.
हा?
कुठून बघता ते सांगा. कुठून बघता ते सांगा. लाईक आणि कमेंट करा.
21 जण आलते आता.
कमेंट करा, कमेंट करा.
का मी जाऊ म्हणा की.
कमेंट करा. आवडत
कमेंट करा, कमेंट आम्हाला बोललं तरच. ठीक, नाही तर आम्ही जातात.
आवडलं असेल तर कमेंट करा, नसेल तर बी आवडलं तरी कमेंट करून सांगा. तुम्ही बकवास करायला लागलात काहीतरी म्हणून. काहीतरी सांगा.
कवर झालं, चार जण पाहत आहात. कमेंट काहीतरी करा, बोला.
कमेंट केलं तर लाईव्ह राहणारच, नाही तर आता लाईव्ह बंद होणारच. कमेंट काहीतरी करा. चांगलं असेल तरी बी करा, नाही तुम्ही बकवास करायलात म्हणून बी करा, कमेंट करा.
चांगलं असलं तर लाईक करा, नसलं तर कमेंट मध्ये नक्की कळवा. नाही चांगलं नाही तुम्ही बंद करा.
बंद करा म्हणून बी कमेंट करा, चालू राहू दे म्हणून बी करा. बघ हसायला. हे का नाही? तू काही बी करतेस ती, आता व्हिडिओच बंद केला असतो.
मस्त होत.
लाईक कमेंट करा, नक्की करा. कमेंट करा, कमेंट, कमेंट, कमेंट.
चला बरं.
कुठं जायचं?
बाहेर निघाते आपण, कोणी येईना जाईना.
येणं जाणं गेलं का? जायचं का?
चला.
4-5 मिनिटं थांब, मग त्यांना हॅलो, बाय बाय, टाटा करायचा, मग पुन्हा बंद करायचं.
24 झाले का? 25 झाल्यावर थांबू, 25 झाल्यावर थांबू.
कमेंट, लाईक करा.
हा?
मग काय म्हणायचं?
तिकडं पाऊस सुरू आहे का? आमच्या इथं 2-4 दिवस झाला पाऊस सुरू आहे. आम्हाला 2-3 दिवस झालं लाईव्हला बनलंच नाही, लग्न होतं.
बोला किंवा.
Hello, tata, bye bye. म्हण नाही की tata, bye bye, good night.
Good night. Comment करतात का मी जाऊ?
Tata, bye bye, good night.
जा जा, चला.
हा, काहीतरी आम्हाला सांगा.
मी जाईले.
जेणेकरून थांब की ममडे.
ते येईना झाले तो.
जाऊ.
येईना झाले.
आज के यायले की आले की, बघ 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 ममडे. Hello, tata, bye bye, good night. Comment करा आम्हाला, लाईक करा, काहीतरी सांगा. पाऊस चालू आहे का तुमच्याकड? कुठून बघत आहात, कुठून बोलतात सांगा. हॅलो, कमेंट करणं गेला तुम्ही. आता जातो, टाटा, बाय बाय, बस.